कांदा प्रश्न पेटला, निर्यात शुल्क हटवा अन्यथा कृषीमंत्र्यांच्या दारासमोरच आंदोलन, राजू शेट्टींचा इशारा. सध्या राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी संकटात आहे, कारण दिवसेंदिवस कांद्याच्या दरात मोठी घसरण होताना दिसते आहे. अशातच कांदा निर्यातीच्या मुद्द्यावरून स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. कांद्याच्या निर्यातीवर लावलेलं 20% निर्यात शुल्क तातडीनं सरकारनं हटवावं, अन्यथा थेट कृषीमंत्र्यांच्या दारासमोरच आंदोलनाचा इशारा दिला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी दिलेला आहे. राजू शेट्टी यांनी आज नाशिक जिल्ह्यातील स्वाभिमानी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेत चर्चा केली. त्यावेळी त्यांनी सरकारला इशारा दिला आहे. शेतकऱ्यांची भिकाऱ्याची तुलना करण्यापेक्षा कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द करा, असं शेट्टी म्हणाले आहेत. सरकारनं कांदा जास्तीत जास्त निर्यात कसा करता येईल यावर अधिक भर देण्यासाठी प्रोत्साहनपर योजना जाहीर करण्याची मागणी देखील शेट्टी यांनी केली आहे.
कांद्याचे भाव सातत्यानं पडत चाललेले आहेत. गेल्या आठवड्यामध्ये 3000 रुपयानं विकला जाणारा कांदा आता 2000 पर्यंत खाली आलेला आहे. अजूनही कांद्याची घसरण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचं कारण व्यापाऱ्यांना माहिती आहे की यावर्षी शेतकऱ्यांच्याकडे कांदा जास्त आहे, कांद्याखालचं क्षेत्र वाढलेलं आहे, पीक चांगलं आहे, त्यामुळं गेल्या वर्षाच्या तुलनेनं यावर्षी 30% अधिक उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारनं कारण नसताना कांद्यावर जी काही निर्यात शुल्क लावलेले आहे, 20% निर्यात शुल्क आहे, ती पहिल्यांदा 0% केली पाहिजे आणि त्यानंतर कांद्याच्या निर्यातीसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. तहान लागल्यानंतर विहीर खणण्यापेक्षा कांद्याचे भाव स्थिर राहण्यासाठी आता तातडीनं केंद्र सरकारनं उपाययोजना केली पाहिजे. भाव पडल्यानंतर नाफेडनं कांदा खरेदी करायला उतरायचं आणि ठराविक दलालांचाच कांदा खरेदी करायचा, हे धंदे सरकारनं आता बंद करावेत. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर तातडीनं कांद्याची निर्यात शुल्क शून्य केली पाहिजे, निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्याची भिकाऱ्याबरोबर तुलना करत बसण्यापेक्षा कांदा निर्यात कसा होईल आणि निर्यात शुल्क शून्य कसं होईल यासाठी केंद्राकडे पाठपुरावा करावा. अन्यथा कांद्याचे दर पडले तर ते नाशिकचे आहेत, सिन्नरचे आहेत, ते ध्यानात ठेवावं. त्यांच्या दारात कांदा उत्पादक शेतकरी येऊन बसल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Nashik.